आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा. विद् विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. खूप छान प्रकारे आकाशकंदील बनवत आहेत. सर्व साहित्य या ठिकाणी आपण पाहू शकता. काय काय साहित्य आणलंय बाळा?
कागद, फेविकॉल, कैची, गोटी पेपर.
आणखी? गोटी पेपर. आणखी काय आणलं ग तू?
मी पेपर, पेन्सिल, कैची, अजून चमकी.
चमकी. चमकी पण लागते पाय या ठिकाणी. तू काय आणलं ग आराध्या?
हे फेविकॉल, चमकी, स्टार्स आणि
स्टार्स आणले तू वेगळे. आणि पंती पण आणली का एक सोबत? ठीक आहे, ठीक आहे. आणखी तुम्ही पण सर्व साहित्य आणलेलं आहे? अच्छा. त्यानंतर हा ग्रुप, तुम्ही काय काय आणलं? छान छान, व्हेरी गुड. पहा, या ठिकाणी एक आकाशकंदील तयार पण झालेला आहे. आणखी तू काय वेगळं काय आणलंय का? गोंडे आणले तर. आणि हा हे काय आहे? कागद आहेत वेगळ्याच कलरचे, स्टार्सवाले. खूप छान. या ठिकाणी आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा आपण पाहत आहोत. खूप छान प्रकारे मुलं आनंद घेत आहेत आणि स्वतः बनवलेले आकाशकंदील ते त्यांच्या घरी लावणार आहेत. त्यामुळे खूप आनंदी आनंद आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये, आवडीच्या कलरनुसार या ठिकाणी मुलं बनवत आहेत.